नमस्कार मित्रांनो, आज आपला पायी दिंडीचा दुसरा दिवस आहे. हा आता आपण अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी साईबाबा मंदिरात आहोत आपण आता. आणि आता इथून पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत आणि आपण आता इथून निघणार आहोत. काही मुलं तर पुढे निघून गेलेले आहेत. आपण आता सुरुवात केली आज. आज पायी दिंडी सोहळ्याचा दुसरा दिवस. साईनाथ महाराज की जय. चला सर्वजण आता. साईनाथ भगवान की जय. सौंदाणे ते शिर्डी पायी दिंडी सोहळा. सर्वजण बॅगा भरतात गाडीमध्ये आणि आता आपण सर्वजण लवकरच रस्त्याकडे रवाना होतोय. हा अंकाई किल्ला आहे समोरच. आपण आता अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. हा समोर हा अंकाई किल्ला आहे आणि इकडे सरळ आता येवल्याकडे आपण रवाना झालो आहोत. आपण आता अंकाई किल्ल्याच्या पायथ्याजवळ आहोत. हा समोर असलेला हा अंकाई किल्ला आहे. आणि आता आपले शिर्डी साई भक्त आम्ही सर्वजण पायी पायी चाललो आहोत. जाताना रस्त्यात आपल्याला ही अंकाई किल्ल्याजवळ असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही लागली आणि समोरच तिच्या पाठीमागे हा अंकाई किल्ला आहे. तालुका येवल्यामध्ये येतं हे. बघा मित्रांनो, खूप छान दिसत आहे आणि किती शिवपूर्वकालीन हा किल्ला आहे. जवळपास 300 ते 350 वर्ष उलटून गेला आहेत, पण किल्ला अजून जसाच्या तसा आहे. पलीकडच्या बाजूने वरती आपल्याला जाता येतं किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला. आणि हे आपले साई भक्त सर्वजण लाईनशीर पायी पायी चाललेले आहेत. हे अंकाई किल्ल्याचं रेल्वे स्टेशन आहे. हा समोरच अंकाई किल्ला.
जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर शेजारीच मनमाड जंक्शन आहे आणि त्याच्या शेजारी हे अंकाई किल्ल्याचं रेल्वे स्टेशन आहे. या ठिकाणी आपण येऊ शकतो. हे समोर इकडे हे आपले साई भक्त. आता आपण इकडनं जातो शॉर्टकट आणि हा समोर अंकाई किल्ला. हे आपले काही साई भक्त पाठीमागे राहिलेले आहेत, ते येत आहेत. आत्ताच आपल्याला विजूभाऊ भेटलेत, आपल्याला आपल्या सर्वांसाठी नाश्ता घेऊन आलेत आणि त्यांचे दोन चिरंजीव पण ते सोबत घेऊन आलेले आहेत. ओम साईराम.
येतो म्हणून पत्र पाठविले साई बाबाला, पत्र वाचून आनंद झाला साई बाबाला. येतो म्हणून पत्र पाठविले साई बाबाला, पत्र वाचून आनंद झाला साई बाबाला.
धन्यवाद. ओम साईराम. आता आम्ही येवल्याच्या दिशेने निघालेलो आहोत. येवला जवळपास इथून 5 ते 6 किलोमीटर राहिलेलं आहे फक्त. मित्रांनो, आम्ही आता येवल्यामध्ये एंट्री केलेली आहे आणि आता येवल्यातून थोडंसं पुढे गेल्यावर जेवणासाठी थांबणार आहोत. जेवायला कुठं थांबणार आहे?
हनुमान मंदिर.
हनुमान मंदिराजवळ. येवल्याच्या पुढे निघालं का एक हनुमान मंदिर आहे, तिथे आपण जेवणासाठी थांबणार आहोत. चला, ओम साईराम. ही आपली पायदिंडीची गाडी पण आहे आपल्यासोबतच. ओम साईराम. मित्रांनो नमस्कार. आता आपली जी पायी दिंडी चालू आहे सौंदाणे ते शिर्डी, आज यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आपण आता येवल्याच्या पुढे हे महाबली हनुमानचं मंदिर आहे आणि या मंदिराजवळ आपण इथे दुपारी 1 वाजलेले आहेत आणि इथे जेवायला थांबलेलो आहोत. बघा, आपण इकडच्या बाजूने आलो आहे. हा येवला नगर शिर्डी हायवे आहे. इकडनं आपण असं इकडे शिर्डीकडे रवाना होणार आहोत. त्यासाठी आपण इथे आता दुपारचे 1 वाजले, त्यामुळे आपण इथे ह्या हनुमानच्या मंदिरामध्ये थांबलो. इथे आपण ज्यांना स्वयंपाक करायला सांगितलं आहे त्यांनी हा स्वयंपाक करून ठेवला आहे. ओ दादा, आपण आज दुपारच्या जेवणामध्ये शिरा बनवलेला आहे आणि इकडे ही डाळ बनवलेली आहे इकडे आणि इकडे भात बनवलेला आहे. आणि हे आपले सर्व मित्र साई भक्त जेवणं झालेत, काही जेवण करतायत. ओम साईराम.
Om Sai Ram, I like it. I about you thinking so very much you. Cannot do you nothing about you.
Thank you. हे हनुमानचं मंदिर आहे.
जेवण झालंय सर्वांचं, त्यामुळे सर्वजण थोडासा आराम करतायत आणि थोडा आराम झाल्यानंतर आपण शिर्डीकडे, म्हणजे आज कोपरगावला संध्याकाळी मुक्काम आहे, तर आपण संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत कोपरगावला पोहोचणार. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ओम साईराम. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा ओम साईराम. मित्रांनो, आपण आता कोपरगावमध्ये आलेलो आहोत. रस्त्याने जाताना आपल्याला हे केळीचे वेपर्स बनवताना दिसले आणि आपले साई भक्त हे आपल्याला आता कोपरगावच्या दिशेने येताना येत आहे. ओम साईराम.
ओम साईराम. महेश युट्यूबर सर असं.
आपण इथे ताजे केळीचे वेपर्स बनवताना बघा आणि कोपरगावमध्ये एंट्री केल्या केल्याच आहेत. खूप छान पद्धतीने बनवतायत या मावशी. ओम साईराम मावशी. चला, पायी दिंडी सोहळा आहे आमचा, शिर्डीला चाललो आहे आम्ही. आज दुसरा दिवस आहे. ओम साईराम. आपण आता कोपरगावमध्ये गावात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला रस्त्याने जाताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण दिसलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी महाराजांचं नाव घ्यायचं आहे. आता आपण आज कोपरगावला मुक्कामी थांबणार आहोत. आपण आता ह्या गोदावरी पुलावरती आहोत. कोपरगावमध्ये हे गोदावरीचं पात्र आहे, खूप मोठं पात्र आहे आणि हे आपले साई भक्त ओम साईराम, साईनाथ महाराज की. हे गोदावरीचं पात्र खूप जबरदस्त, खूप छान. मित्रांनो, हे आपले साई भक्त तिकडे जात आहेत लॉन्सकडे आणि आपण आता इथे हे जनार्दन स्वामींचं मठ आहे कोपरगावचं, तर या ठिकाणी आपण आता पोचलेलो आहे. आणि आज याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर आपले राहण्याची व्यवस्था केलेली आहे, तिकडे जात आहोत आता आपण. चला आपण थोडक्यात दर्शन करून येऊ जनार्दन बाबांचं. खूप छान असं मंदिर आहे, जनार्दन स्वामींचं हा मठ आहे.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज समाधी मंदिर या ठिकाणी जनार्दन स्वामींची समाधी आहे. श्री क्षेत्र बेट कोपरगाव. आपण अजून हातपाय धुतलेले नाही, त्यामुळे थोड्या वेळात हातपाय धुवून आणि परत बाबांचं दर्शन घ्यायला येऊया. मित्रांनो, रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. आत्ता आपण ज्या ठिकाणी आपला कोपरगावला मुक्काम आहे या लॉन्सवरती आलेलो आहोत. खूप प्रशस्त असा मोठा लॉन्स आहे आणि बाहेर क्रीडांगण पण भरपूर मोठं आहे त्यांचं. आणि या ठिकाणी आता भैया भाऊ, ओम साई राम. आपले भैया भाऊ, आपल्याला पहिलं दर्शन त्यांचं झालेलं आहे कोपरगावमध्ये.
ओम साईराम दादा, ओम साईराम. या.
हो, ओम साईराम, जय सद्गुरू.
या महेश भाऊ मध्ये या.
चला, आपले सर्व मित्र
आपण केलेली व्यवस्था दाखवूया.
हे साई भक्त आहेत, दिवसभर खूप दमलेत आणि सर्वजण, हे सर्वजण हे सर्व मित्र खूप दमलेत. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
दमले खूप. अच्छा, बर बर. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
प्रशस्त असा हॉल आहे हा, सर्वजण आराम करू शकतो आपण. आज रात्री आपण याच ठिकाणी मुक्काम करणार आहोत.
काय बोलायचं
सर्वजण नाश्ता करतायत. भेळभत्ता आणलेला आहे. दत्ता भाऊ, चंदूभाऊ, ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम. आपले मनोज भाऊ खूप दमलेत आज, त्यामुळे आल्या आल्या झोपलेत ते. हे सर्व मित्र. ओम साईराम.
आपले सौंदाण्याचे सर्व साई भक्त आज कोपरगावला इथं मुक्कामी थांबलेले आहेत आणि सागर भाऊंचं पण आगमन झालेलं आहे. डायरेक्ट कोपरगावला आले ते, सौंदाण्याहून पायपायने आले, स्नेहभोजन घेऊन आलेले त्या खास आमच्यासाठी.
नमस्कार करा.
ओम साईराम. बोला सागर भाऊ, बोला थोडं.
ओम साईराम. या ठिकाणी सर्व साई भक्तांचा, सौंदाणे नगरीतील तरुणांचा उत्साह बघता आम्ही पण पुढच्या वेळेस परत येण्याचा प्रयत्न करू. दुसरा दिवस हा सलग पायी चालण्याचा. येथील सगळं साई भक्त पायी चालत आहेत, यांच्या जिद्दीला पण सलाम. साईबाबा चरणी मी एवढीच अपेक्षा करतो, येणारं वर्ष हे माझ्या मित्रपरिवारासाठी सुख समाधानी आणि या शेतकरी राजासाठी भरभराटीचं जावो.
आणि
ओम साईराम.
आणि सागर भाऊ, पुढच्या वर्षी तुम्ही पण पायी पायीच यायचं पूर्ण सौंदाण्यापासून.
आज आमच्या सौंदाणे नगरीतील एक युवा उद्योजक, युवा शेतकरी महेश दादा, सोशल मीडियातील एक उगवतं नेतृत्व, उगवतं नाव, या महाराष्ट्रात एक काळ परत झेंड आंबा आणि पेरूसाठी प्रसिद्ध आमच्या सौंदाण्याचं नाव लौकिक करण्यासाठी या मार्केटमध्ये ॲव्होकॅडो सारखं बाहेर देशातलं पीक, बाहेर देशातलं फळ या जगात प्रसिद्ध करण्यासाठी आमच्या महेश भाऊंना एकदा शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी आमच्या महेश भाऊच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. ओम साईराम. बोल बोल.
बोगन सांभाळा तू ना. तू बी घेस थांब. गण्या कथा घ्या, गण्या कथा घ्या, गण्या गण्या तुमना. हे वाढणारे बी घ्यावं लागतं ना महेश भाऊ. हा मी येलचे.
आपले सर्व साई भक्त जेवायला बसलेले आहेत आता या ठिकाणी. दिवसभर दमलेत चालून चालून. सागर भाऊ काय घ्या.
मित्रांनो, आज यात्रेचा, पायी दिंडी यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि आता आपण कोपरगावमधून निघालो आहोत. लवकर शिर्डीला जाऊन साईबाबांचं दर्शन घेणार आहोत. बाकीचे अजून उठतायत, हळूहळू ते पण येतील. मला सकाळी लवकर मीटिंग असल्यामुळे मी लवकर पुढे निघून जाणार आहे, त्यामुळे साईभक्त येतील आरामात. मी चला निघतो पुढे. आज दिनांक 25 डिसेंबर 2025. ओम साईराम. ओम साईराम. मित्रांनो, आपण आता शिर्डी साई नगरीमध्ये आलेलो आहोत. चला साईबाबांच्या दर्शनाला. साईबाबा मंदिर, बसस्थानक आणि भक्तनिवास, साईनिवास अतिथीगृह, दुकानं इथूनच स्टार्ट झालेले आहेत आणि ही दर्शन रांग आहे. वरती लिहिले आहे बघा मित्रांनो, साईबाबा दर्शन रांग संकुल शिर्डी. दर्शन रांगेकडे इथून सुरुवात होते. साई भक्त साईनगरीमध्ये येत आहेत. पहाटपासूनच आवाज येतोय. हे बघा, ह्या गेटमधून जर बघितलं तर मधून साई भक्त मध्ये जाताना दिसत आहेत आपल्याला. गेट नंबर 7. श्री साईबाबा समाधी मंदिर परिसर. द्वारकामाई.
श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप आहे हा. लहान मुलांची स्कूल आलेली आहे या ठिकाणी. हाय, ओम साईराम. हे सर्व मुलं लहान मुलं आहेत आणि शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी आले आहेत. ओम साईराम. ओम साईराम. हिंगोली जिल्ह्यातून हे सर्व मुलं मुली लहान मुलांची ट्रिप आलेली आहे. Thank you. मित्रांनो, हे लोक बँगलोरवरून आलेले आहेत. थोडा संवाद साधला मी त्यांच्यासोबत तर समजलं, पण ते त्यांच्याच भाषेतून बोलतात. हे सर्व साई भक्त आज साई नगरीत आलेले आहेत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी.
खूप गर्दी आहे आज साईनगरीमध्ये. ही बाहेरून लागलेली रांग आहे आणि खूप गर्दी आहे मित्रांनो आज. फुल गेटपर्यंत पूर्ण लाईन लागलेली आहे आणि मध्ये पण खूप गर्दी आहे मित्रांनो.
मोबाइल लेके जाना मना है, चप्पल मोबाइल वन नंबर में रखो.
दोन्ही बाजूनी भाविकांची संख्या वाढत आहे.
मोबाइल इधर नहीं निकालना, फाइन होता है.
तर आपली पायी दिंडी यात्रा पूर्ण झालेली आहे. साईबाबांच्या शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण रिटर्न परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. ओम साईराम. साईनाथ महाराज की जय. आपली पायी दिंडी यात्रा खूप छान पद्धतीने झालेली आहे आणि पुढच्या वर्षी जास्तीत जास्त मित्रांनी यामध्ये सहभाग घेऊ आणि आपण अशीच दरवर्षी पायी यात्रा आपण सर्वांनी सोबत मिळून करू. धन्यवाद.